अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. पक्षाच्या निर्णयाचं स्वागत करतो, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. विदर्भ हा काँग्रेसचा गड राहिलाय. संकट काळातही काँग्रेसला साथ दिली आहे. रामटेक सोडली तर काँग्रेस बरोबर लढत होते. जनतेनं ठरवलंय काँग्रेसला जिंकून द्यायचं. पहिल्या टप्प्यातील पाचही लोकसभा आम्ही जिंकू. पाचही ठिकाणी मी जाणार आहे. भाजपची दयनीय परिस्थिती आहे. उमेदवारी घोषित करताना दमछाक झाली. उमेदवार पळवून जबरदस्तीने उमेदवारी द्यावी लागली. भाजपला घाम फुटलाय. मला जिथे जाता येईल तिथे जाईल. पक्षाच्या निर्णयाचं स्वागत करतो. विकास ठाकरे यांचा फॉर्म भरण्यासाठी मी जाणार आहे. गडचिरोली करून चंद्रपूरला जाईल. मी महाराष्ट्राचा नेता आहे. काहींना सत्तेमुळे शहाणपण सुचतं. त्याला आमदार होईपर्यंत हुकुमशाही दिसली नाही. उमेदवारी गळ्यात पडल्यावर काँग्रेसची हुकुमशाही दिसते.
नाही, नक्कीच विदर्भ हा नेहमी काँग्रेसचा गड राहिलेला आहे. काँग्रेसच्या विचाराची बीजं ह्या विदर्भामध्ये खोलवर रुजलेली आहे आणि पुरोगामी विचाराला घेऊन चालणारा विदर्भ नेहमी सोबत राहिलेला आहे आणि संकटाच्या वेळेस सुद्धा काँग्रेसला विदर्भाने प्रचंड अशी साथ दिलेली आहे. अशा स्थितीत या विदर्भातील पहिल्या टप्प्यातील पाचही लढती, एक रामटेक सोडली तर चारही ठिकाणी काँग्रेसबरोबर लढत होती आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे विदर्भातील, पूर्व विदर्भातील जनतेने मनात ठरवलेलं आहे यावेळेस काँग्रेसला जिंकून द्यायचं आणि या पाचही लोकसभा क्षेत्रात, सॉरी, पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पाचही लोकसभा पहिल्या टप्प्यातील या आम्ही जिंकू. आम्ही एक सक्षम उमेदवार प्रत्येक ठिकाणी दिलेला आहे आणि उद्या परवा 2 दिवसामध्ये सर्व उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म भरायची प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये मी सुद्धा अनेक ठिकाणी नागपूरसह रामटेकसह मी जाणार आहे, कारण जिथे मला जाता येईल पाचही ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परंतु मला आत्ता जे दिसतंय, भाजपच्या एकूण परिस्थिती पाहिली दयनीय, कधी नव्हे अशी. गेल्या 14 आणि 19 मध्ये आपण पाहिलंय की उमेदवारी घोषित करताना त्यांना दमछाक झाली, त्यांना दुसऱ्याचे उमेदवार पळवावे लागले, अशी अवस्था काही ठिकाणी झालेली आहे. आणि ज्या उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिली ते इच्छुक नाहीत, जबरदस्तीनं वरमाला त्यांच्या गळ्यात घालण्याचं काम झालेलं आहे काही मतदारसंघात. म्हणजे मला वाटतं की पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देतापासून भारतीय जनता पक्षाला घाम सुटलेला आहे आणि हा सुटलेला घाम नक्कीच महाराष्ट्र या विदर्भातील भारतीय जनता पक्षाची दयनीय अवस्था दर्शविणार आहे असं माझं ठाम मत आहे.
भाऊ, तुम्ही शिवानीसाठी उमेदवारी मागितली होती चंद्रपूरमधून, ती आता प्रतिभा धानोरकर यांना दिलेली आहे. त्यांच्या प्रचाराला तुम्ही जाणार का? हा प्रश्न तुम्ही नाराज आहात.
असं आहे मी
नाराजी आहे का?
उमेदवारी अर्ज दाखल करताना आपण जाणार नाही.
नाही, असं आहे की मला कुठे कुठे जाता येईल मी तिथे जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पक्षाने जो निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो. उमेदवारी मागायचा अधिकार सर्वांना आहे, तो शिवानीला सुद्धा होता आणि त्यामुळे निर्णय अंतिम असतो हायकमांडचा. त्या त्या ठिकाणी मी शक्य होईल त्या ठिकाणी मी जायचं ठरवलं आहे आणि काही अडचण नाही. शेवट पक्षाच्या उमेदवारांना ठिकाणी जाण्यामध्ये मला उद्या सकाळचा फॉर्म मी विकास ठाकरेंच्या फॉर्म भरायसाठी उपस्थित राहणार आहे नागपुरात आणि मी सकाळी 11 वाजता परवाला गडचिरोलीचा फॉर्म भरायसाठी उपस्थित राहणार आहे. त्यानंतर दुपारी चंद्रपूरला जाईल.
काही नाराजी वगैरे काही नाही पक्षात
भाऊ, राजू पारवे.
<laughs> मी नेता आहे महाराष्ट्राचा, विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही मला महाराष्ट्रभर काम करायचं आहे.
उमेदवाराचा प्रचार करणार.
जिथे जिथे माझी गरज आहे तिथे तिथे मी जाईल, जिथे जिथे बोलवलं तिथे तिथे मी प्रचाराला जाईल आणि जिथे माझी गरज आहे तिथे सुद्धा पोहोचेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.